नमस्कार, प्रमेहाच्या या दुसऱ्या भागामध्ये आपले सहर्ष स्वागत. सरांनी आता आपल्याला काही महत्त्वाची औषधं सांगितली, जशी शिलाजत्वादी वटी, चंद्रप्रभा वटी. पण फक्त औषधांनीच बरा होतो प्रमेह असं नाही, आपल्याला त्याच्यामध्ये आहार विहार याचं पण पालन करणं जर जरुरी आहे. तर सर, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे प्रमेहाच्या रुग्णाने नेमकं खाल्लं काय पाहिजे? हे कारण त्यांना म्हणतात की हे नका खाऊ, ते नका खाऊ, पण त्यांनी नेमकं काय खावं?
<laughs> नाही, आयुर्वेदामध्ये याचं खूप सुंदर वर्णन केलं आहे. म्हणजे हे आहे की मी आता आम्ही डायबिटीचा प पेशंट येऊ देल किंवा स्थूल स्थूलतेचा प्रश्न म्हणजे वजन कमी करण्यासाठी पेशंट येऊ देत, तर त्यांना आम्ही तीन गोष्टी नेहमी सांगतो. एक म्हणजे पथ्यापथ्य, म्हणजे विशेषतः काय खावं आणि काय खाऊ नये, हे हा पहिला प्रश्न राहतो. त्याच्यानंतर दुसरा जो असतो तो व्यायाम हे असतं. त्याच्यामध्ये मग कुठल्या पद्धतीचे व्यायाम आपण चांगल्या पद्धतीने केलं गेलं पाहिजे, मग ते उंची वाढवायचं असू देल किंवा वजन कमी करायचं असू देल किंवा इतर काही आजारांचे हे असू देत किंवा पोटाचे आजार असू देत, तर अशा वेगवेगळ्या आजार ह्याच्यासाठी काय व्यायाम केला गेला पाहिजे. आणि तिसरा जो असतो तो महत्त्वाचा म्हणजे जो मेडिसिनल पार्ट, म्हणजे आपल्याला पंचकर्म कोणती करावीत आणि औषधं कोणती द्यावीत हे असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी वैद्य म्हणून आम्हाला काम करत असताना ह्या तीन गोष्टीवर खूप काम करावं लागतं. तर हे ती त्रिसूत्री कार्यक्रम आहे, एवढं लक्षात ठेवा. प्रमेह बरं करायचं म्हणजे डॉक्टरनी नुसतं औषध दिलं तर चाल नुसतं होत नाही, पेशंटनी पण पथ्य पाळली पाहिजेत आणि व्यायाम हा केलाच पाहिजे. हे हे जर केलं तरच आपल्याला हा येतो. तर त्यातला हा पहिला प्रश्न तुम्ही जो विचारलाय पथ्यापथ्याचा, तर तो आपण बघूया. हे असतात एक म्हणजे डायरेक्टली जे काही साखरेचे पदार्थ आहेत आणि गुळाचे पदार्थ आहेत, दूध दुग्धजन्य पदार्थ आहेत. आत्ता मी जे जे ज्या ज्या गोष्टीमुळं शुगर होते असं सांगितले, तर त्या सगळ्या गोष्टी आपल्याला एक म्हणजे अवॉइड करायच्या आहेत, हे पहिल्यांदा सांगितलं हे असतं. त्याच्यानंतर दही आहे किंवा बेकरीचे पदार्थ आहेत किंवा हे आहेत, तर ह्या सगळ्या पूर्ण गोष्टी तुम्ही अवॉइड करा. तर बऱ्याच जण सांगतात की भाकरी खाऊया, खाल्ली तर चालते का नाही चालते काय, पण कसं असतं की ज्या ज्या ह्याच्या आपण ह्याच्यामध्ये राहतो तर ते खाल्लं तर काही प्रॉब्लेम येत नाही हे असतं. त्यामुळे गव्हाचा फुलका, भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, नाचणीची भाकरी, तुम्ही जरा वेगवेगळे प्रयोग करा त्याच्यामध्ये की ते जास्त चांगलं होईल. आणि तिसरं तिसरा एक पदार्थ सगळ्यात चांगला येतो तो म्हणजे आपल्या आयुर्वेदिक ग्रंथामध्ये त्याचे सगळे पदार्थ करू करून खावायला सांगितले, ते म्हणजे यव किंवा जव. तर त्याला आपण बार्ली म्हणतो, हां म्हणजे इंग्लिशमध्ये त्याला बार्ली म्हणतो. तर तुम्ही विशेषतः ह्याच्यामध्ये टाकून बघा गुगलला की बार्ली, तर ते जे काही धान्य आहे त्या धान्याचं तुम्ही सगळे वेगवेगळे पदार्थ करून खावेत हे असतं. आणि ते त्यात औषधसुद्धा टाकून खावायचं सांगितलंय त्यांनी. तर हे ते इतकं छान पदार्थ आहे की आपल्याला तुम्हाला म्हणजे खाण्यापिण्याचा मग जास्त प्रश्नच येत नाही. म्हणजे त्याचे तुम्ही आठवल करून घेऊ शकताय, त्याचं तुम्ही भाकरी करून खाऊ शकताय, म्हणजे त्याची जी काही रोटी स्वरूपामध्ये ते जे काय होतं तर ते खावा, किंवा त्याचेच वेगवेगळे पदार्थ करून खावा. म्हणजे ते नुसतं भिजवून ठेवलं त्याचं पाणी पिलं तरी चालतं. तर इतकं त्याचं महत्त्व सांगितलंय. तर त्याला हिंदीमध्ये जव म्हणतात, जव, हां, तर मराठीमध्ये आपण यव म्हणतात, हे यवसा पण म्हणतात त्याला ह्याच्यामध्ये. आणि बार्ली, इंग्लिशमध्ये त्याचा बार्ली शब्द आहे, तर तो तुम्ही काढून बघा आणि ते ते धान्य तुम्ही जास्त वापरा, म्हणजे तुमचं वजन पण व्यवस्थित राहील आणि तुम्हाला डायबिटीससाठीचं म्हणजे पथ्य क पाळत असताना म्हणजे कसं असतं की पथ्य म्हणजे काय, काय खावं चांगलं आणि अपथ्य म्हणजे काय खाऊ नये हे असतात, तर हे खाल्लं गेलं पाहिजे. मग बाकीच्या ज्या फळभाज्या आहेत तर त्या तुम्ही हे असतात, मग त्याच्यामध्ये बटाटा तेवढं चालत नाही, हे वांग्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवा. बाकी कारलं त्याच्यामध्ये चांगलं, दोडका चांगला, दु दुधी भोपळा खूप छान हे असतं, भेंडी, पडवळ, गा हे <clears throat> गाजर वगैरे पण चालेल, थोडंसं गोड असलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही, पण ते काही प्र पद्धतीचे गाजर आपण खाऊ शकतो त्याच्यामध्ये हे असतात. काही प्रकारच्या ज्या प पालेभाज्या पण आहेत तर त्या पण खूप चांगल्या हे येतात, म्हणजे मी फक्त ज्यांना पित्ताचा खूप त्रास नाही त्यांनी मेथी वगैरे खाऊ शकतात, पण त्याच्यामध्ये राजगिरा आहे, तांबडा माठ आहे, लाल माठ आहे, हे साधा माठ आहे, त्याच्यानंतर तांदूळचा आहे, तर ह्या पालेभाज्यासुद्धा खूप आपल्याला उपयोगी होतात. त्याच्यामध्ये भात हा पदार्थ जो आहे तर तो खरंच कमी खाल्ला गेला पाहिजे, कारण त्याच्यापासून जे काही निर्माण होणारं क्लेद आहे ते जास्त निर्माण होतं. तर त्याच्याऐवजी तुम्ही काय खावं तर नाचणीचं आंबील हे असतं. नाचणी एक पदार्थ खूप छान आहे, तर नाचणीचं आंबील आणि थोड्या प्रमाणात त्यात ताक घालून तुम्ही घेतला तर त्याचा उत्कृष्ट तुम्हाला अजून खाण्यापिण्यामध्ये आणि पोट पण भरतं आणि आपली पौष्टिकता टिकून राहते, हे होते. तर ह्या गोष्टी खूप केल्या गेल्या पाहिजेत. आता फळांच्यामध्ये सुद्धा सर काय खावं हे ते खूप प्रश्न येतात, फक्त त्यात केळ, पेरू, सफरचंद, चिकू हे जे प्रमाण नको हे असतात, आणि गोड आंबा हे म्हणजे डायरेक्टली शुगर ह्याच्यामध्ये खूप वाढतं हे होतं. तर इतर जे काही काही पद हे आहेत म्हणजे कधी तर ॲपल खाणं, संत्र मोसंब खाणं, डाळिंब क हे, तर हे खूप जास्त प्रमाणात जे गोड नाही आहेत तर ते पदार्थ खाल्ले गेले पाहिजेत. आणि हे थोडंसं कधी कधी गोड काही खाण्यात आलं तर आपला व्यायाम चांगला पाहिजे, तर मग खूपसा प्रॉब्लेम म्हणजे आपल्याला प्रॉब्लेम येत नाही हे असतात. मग कसं होतं की आता कसं आहे की इडलीसारखे पदार्थ आहेत किंवा डोस्यासारखे पदार्थ आहेत हे सुद्धा नको, कारण त्याच्यानं सुद्धा खूप, कारण ते एक तर ते भिजवून ठेवलेलं असतं, एकतर त्यात शुगर जास्त आणि ते जेवढं वेळ जाईल तेवढं त्यातली शुगर वाढते हे असते. म्हणजे आता एखादं आपण भाकरी केली ज्वारीची तर ते रात्रभर ठेवली आणि दुसऱ्या दिवशी खाल्लं तर त्याचे अजून जरा शुगर त्याच्यामध्ये वाढलेली असतात हे असतात. त्यामुळे लाडू आहेत किंवा हे आहेत तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये टाळल्या गेल्या पाहिजेत, अवॉइड केले गेले पाहिजेत आणि हे केले पाहिजेत. म्हणजे हे किंवा आपण जे दसऱ्याला वगैरे जे हे जे भात करतात, सॉरी मकर संक्रांतीला वेगळ्या पद्धतीचा भात करतात बघा, तर तो सुद्धा खूप चांगला हे असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला फक्त हलकं खाल्लं पाहिजे, व्यवस्थित तेवढं पोट भर भरेल इतकंच खावा, जास्त प्रमाणातलं खाऊ नका हे असतात. आणि तहान लागते तेवढंच पाणी प्या, म्हणजे तहान जेवढी असते तेवढं पाणी पिलं गेलं पाहिजे हे असतं. म्हणजे शुगर जेवढी कंट्रोलमध्ये असेल तेवढं तहान पण कमी होते हे होते. तर ह्या गोष्टीकडे पण आपल्याला लक्ष दिलं गेलं पाहिजे. तर हे पथ्य म्हणजे काय काय खावं आणि काय खाऊ नये हे तुम्हाला सविस्तर त्यासाठी सांगितलं. तर ह्या पद्धतीने पथ्य पाळलं गेलं पाहिजे.
तर दुसरा प्रश्न असा की प्रमेहाच्या रुग्णाने व्यायाम काय केला पाहिजे, म्हणजे योगा कोणता केला पाहिजे, एक्सरसाइज कोणती केली पाहिजे?
हां, हो, सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. कारण कसं होतं की शुगर पचण्यासाठी तुम्हाला सगळ्यात शरीराला काहीतरी तुम्ही कष्ट दिल्या पाहिजे. हे मी आता जसं सांगितलं ना की आपण फॅन जास्त वापरतो किंवा ए सी जास्त वापरतो किंवा हे तर त्यामुळे घाम अडकून बसतोय. तर ॲक्च्युली व्यायाम करून आपली रंध्र मोकळी केली पाहिजेत आणि त्यातून ते घाम सगळं निघून गेलं पाहिजे. तर त्यासाठी मग याच्यामध्ये आम्ही बऱ्याचशाच ह्याच्यामध्ये पाच सांगतो की ह्यातलं तुम्हाला कुठलं सुटेबल होतं ते. सायकलिंग, रनिंग, नुसतं फास्ट वॉकिंग हे असतंय, स्विमिंग हे, आणि म्हणजे ह्यातले म्हणजे विशेषतः तुम्ही ह्यातलं कुठलंही जे जमतंय हे तर ते जास्त करा. आणि स्किपिंग म्हणजे उड्या मा ह्याच्यामध्ये दोरी उड्या करणं. तर ह्या पाच प्रकार तुम्ही पाच प्रकारातलं कुठलंही एक किंवा दोन प्रकार जास्त केले गेले पाहिजे हे असतं. तर हे ह्यातलं एक्सरसाइज तुम्ही जेवढं कराल तेवढं चांगलं आहे. आणि आयुर्वेदामध्ये तर तुम्हाला सांगितलं की पाच ते सहा किलोमीटर म्हणजे साधारणतः दोन अडीच कोस काहीतरी त्यांनी सांगितलेलं आहे, तर तेवढं रोजचंच फार चालून आलं पाहिजे जास्त. रोजचं चालणं ज्यांचं जास्त आहे त्यांना शुगर जास्त होत नाहीत असं सांगितलंय पूर्वीच्या काळामध्ये असतात. पण आजकाल कसं होतं तर स्ट्रेस कंडिशनमुळे सुद्धा खूप शुगर यायला पाहिजे या लागलेत. मग त्या कंडिशन्समध्ये हे होतात की आपल्याला काय होतंय की त्या कंडिशन्समध्ये काय केलं गेलं पाहिजे, तर ते व्यायाम त्याच्यामध्ये मग योगा आणि प्राणायाम तुम्ही जास्त केलं पाहिजे. तर त्या सगळ्या कंडिशन्समध्ये तुम्ही विशेषतः काय केलं पाहिजे काय केलं पाहिजे तर ते त्याच्यामध्ये योगा केला पाहिजे हे असतात. हां, तर आपण दुसऱ्या पद्धतीचा जो काही व्यायाम आहे तर तो म्हणजे मेन योगासन हे असतात. तर ह्या योगासनामुळं एकतर शरीराच्या वेगवेगळ्या पार्ट्सवर आपल्याला एक काही दाब बसतात. म्हणजे आता समजा तुम्ही भुजंगासन केलं हे केलं तर पॅनक्रियाजवर दाब येऊन त्याच्यातलं इन्सुलिन चांगलं सिक्रेट व्हायला लागतं हे असतं. स्ट्रेस कंडिशन्स कमी येण्यासाठीचे सर्वांगासन आहेत, मेडिटेशनचे काही आसनं आहेत म्हणजे पद्मासन आहे हे आहे, तर हे सगळे आसनं आपण त्याच्यामध्ये करू शकतो. पण सगळ्यात चांगलं काय करायचं असेल तर सूर्यनमस्कार करावा. तर सूर्यनमस्कारामध्ये योगा प्राणायाम ह्या दोन्हीचा पण इफेक्ट येतो आणि तो एक सर्वांग सुंदर व्यायाम पण होतो हे होतं. तर त्यामुळे काय होतं की शुगर त्याची खूप लवकर कमी यायला लागते. त्यामुळे रोज साधारणतः बारा सूर्यनमस्कार आपण साधारणतः करतो, पण असे जर दोन तीन सेटमध्ये केलं तर खूप लवकर शुगर कमी यायला अजून मदत होईल तुम्हाला. तर त्यामुळं सूर्यनमस्कार हा एक पहिला भाग आहे हे, आणि त्याच्यानंतर योगासन आणि त्याच्यानंतर प्राणायाम. मग त्या प्राणायामामध्ये तुम्हाला अनुलोम विलोम, कपालभाती, उज्जाई प्राणायाम एक खूप उपयोगी पडतो, भ्रामरी प्राणायाम आणि ओंकार हे होतं. तर ह्या पाच प्राणायाम तुम्हाला नियमित केले गेले पाहिजेत. ह्याच्यामुळं तुमचं मानसिक ताणतणावसुद्धा खूप छान पद्धतीनं कमी येतो, मानसिक ताणतणाव कमी येतो. त्याच्यानंतर त्यामुळं सुद्धा जे मूळ कारण आहे मानसिक ताणतणावाचं, त्यामुळं हार्मोनल हे सगळं चांगलं व्हायला लागतं. आणि आपलं खाण्याकडे सुद्धा लक्ष देऊन ज्यावेळेला आपण खातोय हे होतंय तर ते शुगर पचून जायला लागते. त्यामुळे स्ट्रेस कंडिशन्स कमी आले की शुगर नॉर्मल यायला खूप मदत होते हे होते. आणि आता जे काही सांगितले बाकीचे सुद्धा जे व्या व्यायाम आहेत, म्हणजे व्यायाम प्लस आसनं हे असं सुद्धा तुम्ही करू शकताय. याच्यात म्हणजे काय काय पेशंटला आम्ही सांगतो की सकाळी व्या सकाळी योगासन प्राणायाम करा आणि संध्याकाळचं चालणं करा, हे करा. किंवा काय काय पेशंटना सकाळी सायकलिंग किंवा रनिंग आणि संध्याकाळी थोडेसे योगा किंवा प्राणायाम, तर ह्या दोन पद्धतीनं सुद्धा जर केलं तर अजून खूप छान रिझल्ट्स येतात. म्हणजे काय काय पेशंट ज्यांचे शुगर चारशे साडेचारशे राहत होते हे होते, तर ते पेशंटसुद्धा आत्ता आमच्याकडे येणारे पेशंट दीडशेच्या आत त्यांची शुगर आले. कारण प पथ्य, व्यायाम आणि आत्ताचे काही औषधं ह्या तीन गोष्टींचा योग्य परिणाम झाला आहे, हे झालं आहे. तर अशा आम्ही वेगवेगळे प्रयोगसुद्धा करून बघितलेत आणि त्या पेशंट्समध्ये नक्कीच चांगला गुण खूप दिसतोय. हे होतं.
तर पेशंटला जर सर I ॲलोपॅथीची मेडिसिन चालू असतील डायबिटीससाठी, तर त्याने ते पूर्णपणे बंद करून आयुर्वेदिक उपचार घ्यावे का, किंवा ते थोडे ॲलोपॅथी चालू ठेवून त्याच्याबरोबर जोडीला आयुर्वेद घ्यावं?
हो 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 बऱ्याच वेळेला काय होतं की खूप दिवस औषधं घेत असतात पेशंट्स हे असतात, त्या औषधांची एक शरीराला सवय झालेली असते हे असते. त्यामुळं आपल्याला काय केलं गेलं पाहिजे की पहिल्यांदा लगेच चालू केल्यानंतर ॲलोपॅथिक औषधं लगेच पूर्ण बंद करायची नाही आहेत. किंवा काय काय जण इन्स आता कसं होतं की ह्याच्यामध्ये इन्स इन्सुलिन डिपेंडेंट डायबिटीस आणि नॉन इन्सुलिन डिपेंडेंट डायबिटीस असे दोन प्रकार पण असतात, हे असतात. मग काय काय जणांना नुसतं औषधं चालू असतात, तर त्या पेशंट्समध्ये तुम्हाला बऱ्याच वेळेला औषधं आपली ज्या वेळेला चालू करतोय ॲलो आयुर्वेदिक, त्यावेळेला ॲलोपॅथिकची औषधं पण समांतर द्या हे असतात. मग पंधरा दिवस महिन्यानंतर मग शुगर कशी राहते हे बघत बघत मग ॲलोपॅथीचे डोसेस आपल्याला कमी करत जाणं हे श्रेयस्कर ठरतं. म्हणजे त्या शरीर त्या शरीरावर त्याचे साईड इफेक्ट्स होऊन होत नाहीत आणि एखादं औषध बंद करताना त्याचे जे काही वेगळी लक्षणं येऊ शकतात तर ते सुद्धा येत नाहीत बऱ्याच पेशंट्समध्ये. त्यामुळं ती औषधं हळूहळू कमी करत आपली औषधं आयुर्वेदिक औषधं आम्ही वाढवत जातो हे असतं. म्हणजे शुगरची कंडिशन्स बघत आपल्याला एक साधारणतः दोन अडीच महिन्यात ॲलोपॅथिक औषधं आपण बंद होऊ शकतात, काय काय पेशंटमध्ये महिन्यातसुद्धा होऊ शकतात हे असतात. म्हणजे एक महिना ते तीन महिन्यापर्यंत आपण ती औषधं हळूहळू बंद करू शकतो हे असतं. म्हणजे रिसेंटली चालू केले औषधं ॲलोपॅथीची आणि खूप औषध नाही आहेत, एका दुसरीच गोळी आहे, तर आपण आयुर् आयुर्वेदिक औषधं देऊन ती लवकरात लवकर बंद करू शकतो. काही काही जणांना खूप औषधं असतात, त्यांना थोडासा वेळ लागू शकतो. इन्सुलिन डिपेंडंट पेशंटमध्ये मात्र थोडंसं अवघड होतं की त्यांच्यामध्ये बरेचसे कॉम्प्लिकेशन्स होऊ नयेत म्हणून आयुर्वेदिक औषधं खूप देतोय आम्ही. आणि काही वेळेला शुगर खूप एकदम सडन कमी येते, सडन जास्त होते, तर अशा पेशंटमध्ये आयुर्वेदिक औषधं दिले जातात. काही इन्सुलिन डिपेंडंट पेशंट पण आमच्याकडे येतात ज्यांचे पंचवीस पंचवीस युनिट इन्सुलिन दिले जातात तीन तीन वेळेला, म्हणजे काय काय पेशंटमध्ये पंधरा वीस युनिटच्या वर आहेत, तर त्यांच्या सगळ्यांच्या आता आम्ही दहा दहा युनिटच्या खाली आणून म्हणजे एकदम इतकं कमी झालं इन्सुलिनचं प्रमाणसुद्धा त्यांचं आयुर्वेदिक औषधामुळे ह्या इतका चांगला बदल त्यांच्यामध्ये दिसून यायला लागला. आणि त्यांचे जे काही कॉम्प्लिकेशन्स होते इतर सुद्धा, म्हणजे क्रिएटिन लेवल थोडीशी जास्त राहायची तर ते सुद्धा कमी आले. न्यूरो ने न्यूरोपॅथीची लक्षणं होती, हातापायाला मुंग्या येणं, तर ती सगळी लक्षणं कमी आलेली आहेत आले. तर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांच्यामध्ये खूप बदल, पॉझिटिव्ह बदल दिसतो. म्हणजे नुसतं शुगरकडेच लक्ष द्यावं ही थोडीशी गोष्ट खूप चुकीची ठरते. आपल्या लक्षणामध्ये सुद्धा काय बदल येतोय ह्याच्याकडे सुद्धा पेशंटनी लक्ष दिलं गेलं पाहिजे. तर ह्या म्हणजे ह्याकडे नक्कीच लक्ष प्रत्येक लोकांनी ते दिलं पाहिजे. आपल्या शरीर आपल्याला सांगतंय की प्रत्येक पेशंटला मी विचारतोय की तुम्हाला शुगर वाढल्यानंतर काय होतं, मग कोण म्हणते मला धडधड होते, कोण म्हणते मला लघवीचं प्रमाण वाढते, कोण म्हणते मला भूक वाढायला भूक भूक खूप वाढते, कोण म्हणते मला खूप घाम सुटायला लागला, किंवा काय काय वेळेला झोप खूप यायला लागते. म्हणजे बऱ्याच पेशंटना खूप झोप येते, खूप झोप येते तरीसुद्धा पेश शुगर पेशंटची तपासली की शुगर वाढलेली असते हे असते. तर अशा खूप वेगवेगळी लक्षणं असतात आणि त्या पेशंटमध्ये तुम्हाला बऱ्याच ह्याच्यामध्ये म्हणून ही लक्षणं बघावीत आणि त्या पेशंटना पण माहीत असतात की बाबा ही लक्षणं वाढली म्हणजे माझी शुगर वाढली हे असते. तर पेशंटने पण त्याच्याकडं नक्की लक्ष द्यावं. तर मग त्या पेशंटला परफेक्ट कळतं आणि डॉक्टरला सुद्धा खूप सोपं जातं त्याचं डायग्नोसिस करायला. आणि त्यावेळेला शुगर तपासून बघणं हे करणं आणि मध्ये आधी काय मग खाण्यात गोड वगैरे गेलं असेल तर ती शुगर थोडीशी अपडाऊन होऊ शकते, नाही असं नाही, पण सहसा गोड अजिबातच खाऊ नका हे असते. क्वचित काही छोटं प्रमाणात काहीतरी खाल्लं तर इतका काय प्रॉब्लेम येत नाही, फक्त एक पंधरा मिनटं व्यायाम जास्त करायचं हे होतं. म्हणजे साधा उपाय आपण करायचा की म्हणजे शुगर जी काही जास्त आहे ती पचून जाते व्यायामाने हे होतं.
आजकालच्या ज्या सेडेंटरी लाईफस्टाईल आहे त्याच्यामुळे भविष्यामध्ये प्रमेहाचे रुग्ण आपल्याला खूप भेटणार आहेत असं हे सा सर्वसाधारण स्टडी आहे.
हो
तर त्या प्रमेहाच्या रुग्णांना भविष्यातल्या तुमचं काय आव्हान असेल?
हो सगळ्यांनाच माझं आव्हान असं आहे की आजच्या येणाऱ्या आजची जी काही केमिकलची साखर आहे हे प्रमाण खूप कमी केलं गेलं पाहिजे. साखरेचे प्रमाण जे काही पदार्थ आहेत तर त्याचं प्रमाण कमी खाल्लं गेलं पाहिजे. दुसरं म्हणजे आत्ता जे काही इडली डोसे किंवा हे सुद्धा जे पदार्थ आहेत, शिळे पदार्थ आहेत, त्याच्यामुळे शुगर खूप त्याच्यामध्ये जास्त आहे तर ते कमी गेले पाहिजे, खाल्लं पाहिजे. फ्रीज पदार्थ खूप खाल्ले कमी खाल्ले गेले पाहिजेत. बेकरीचे पदार्थ खूप कमी खाल्ले गेले पाहिजेत. कधीतरी खाल्लं म्हणून काही खूप बिघडत नाही आणि प्रत्येकांना तसं वाटतं हे असतं की डॉक्टर मग एवढी सगळी पथ्य करून मग खायचं प्यायचं काय असं बऱ्याच जण सांगत विचारतात. पण कसं आहे की खाण्यातला आनंद पण घेता येतो, पण काही आजार होऊ नयेत म्हणून आपल्याला प्रयत्न करता येतो. मग आठवड्यातून कधीतरी एक छोटंसं हलकंसं खाल्लं तरी काय प्रॉब्लेम नाही. आणि ह्याच्याबरोबर तुम्ही पथ्य खूप चांगल्या पद्धतीनं करा. हे असतात की आता आपण मी जे काय सांगितले की हे सगळे पथ्य जर तुम्ही व्यवस्थित पाळला आणि आठवड्यातील तेवढंच खाल्लं तर त्याचा खूप चांगला परिणाम येईल हे असतं. म्हणजे जास्तीत जास्त ए सीचा वापर कमी करा, फॅनचा वापर कमी करा, सकाळी साधारणतः सहाला उठून एक तासभर व्यायाम रोजचा झाला पाहिजे. व्यायामाचा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. त्यामुळं हा व्यायाम किंवा योगा प्राणायाम हे सगळं हे त्याचं सगळ्यात हे उत्तर आहे. म्हणजे समजा एखाद्या आता हेरिडिटरी त्यांना शुगर आलेली आहे, त्यांच्या आजोबांना होते, वडिलांना होते आणि आपल्याला पण होत आहे, तर त्यांनी नक्की एक तासभर व्यायाम केला गेला पाहिजे. त्यांनी भात जास्त खाऊ नये, दही खाऊ नये. तर ह्या गोष्टी काही पाळल्या तर तुम्हाला एकतर होणार नाही किंवा चुकून जरी हेरिडिटी असल्यामुळे थोडी झाली तरी त्याचं प्रमाण इतकं नसणार आहे आणि त्याचं कॉम्प्लिकेशन जास्त येणार नाही आहेत. हे असतात. एकतर शुगर येऊ नये, शुगर आली तर त्याची खूप कंट्रोल ठेवली पाहिजेत आणि इतकं चांगलं कंट्रोल ठेवून आपल्याला त्याचे कॉम्प्लिकेशन्स येऊ नयेत ह्याची काळजी आपल्याला एक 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 स्टेज अनुषंगाने घेतली पाहिजेत. त्यामुळे ह्याच्या वेगवेगळ्या स्टेजेस आहेत. म्हणजे वीस वर्षानंतर तुम्हाला बऱ्याच वेळेला न्यूरोपॅथी, नेफ्रोपॅथी, रेटिनोपॅथी किंवा जखमा होणं, तर ह्या गोष्टी मग दिसायला लागतात, हे होतात. आजकाल तर खूप म्हणजे इतकी वाईट अवस्था येते की दहा पंधरा वर्षातच हे कॉम्प्लिकेशन्स यायला लागलेत, हे असतात. आणि डाय आणि ॲलोपॅथिक औषधं इतक्या दिवस घेऊन सुद्धा हे जे सुद्धा साईड इफेक्ट्स खूप आहेत. त्यामुळं आपल्याला जास्तीत जास्त आयुर्वेदिक पद्धतीनं जर तुम्ही केलं आणि व्यायाम आणि पथ्याचा भाग चांगला वापरा आणि त्याच्याबरोबर थोड्या प्रमाणात आयुर्वेदिक औषधं घेतला तर हे जे साईड इफेक्ट्स खूप होणार नाहीत आणि त्याचे कॉम्प्लिकेशनसुद्धा तुम्हाला नक्कीच येणार नाहीत, ही माझी अगदी खात्री आहे. हे होतं. त्यामुळं पेशंट्स नक्की तुम्हाला एक चांगलं आयुष्य आपण घालवू शकतो हे असतं. म्हणजे काय काय जणांना झालंय पण आता काय करायचं, तर ह्या गोष्टीकडे तुम्ही नक्की लक्ष द्या. तुम्हाला म्हणजे योगा प्राणायाम is the best, एकदम बेस्ट आहे हे होतं आणि त्यांनी नक्की केलं गेलं पाहिजे.
प्रमेहाचा जर एखादा पेशंट व्यसनाधीन असेल तर त्या व्यसनाचा त्या प्रमेहावर परिणाम येईल का सर काही?
होऊ शकतो की हे होतं. कुठल्याही म्हणजे कुठल्याही व्यसनाचा जो परिणाम आहे तर ते व्यसन का करतं माणूस की मेंटली थोडंसं त्याला काहीतरी स्ट्रेस आहे, हे आहे, तर त्यामुळे जास्त केलं जातं.
स्ट्रेस
म्हणजे एखाद्या गोष्टीचं लक्ष विचलित करण्यासाठी माणूस व्यसन करत असतो, हे असतं. म्हणजे ते सिगारेट असेल, दारू असेल, हे असेल, हे तर ह्या सगळ्या गोष्टीकडं सुद्धा आपण हे बघितलं पाहिजे.
ड्रिंक कर.
आणि ते स्ट्रेस कंडिशन्स एकतर पहिले असतात आणि मग ह्यांची आणि हे सगळं घेतल्यामुळं सुद्धा त्याचा परिणाम वेगळ्या पद्धतीने. आता समजा दारू पिलं किंवा जास्त गुटखा खाल्लं किंवा तंबाखू खाल्ली तर ते त्याचा मग पित्तच प्रमेयामध्ये जास्त रूपांतरित होतं. तर त्या त्याची त्याची कारणानुषंगानं ते प्रमेय अजून वाढवायला लागतात, हे असतात. म्हणजे डायबिटीसचाच हे येतो पण त्याचे कॉम्प्लिकेशन्स वेगवेगळे असे येऊ शकतात, हे असतात. त्यामुळे कुठल्याही व्यसनाचा हा त्याचा चुकीचा परिणाम येणार आणि त्यांचे कॉम्प्लिकेशनसुद्धा जास्त होणार, हे होणार. म्हणजे आता समजा किडनीला आता एखादा माणूस अल्कोहोल पण घेतो, म्हणजे थोडीशी दा दारू पितोय रेग्युलरली आणि त्याला डायबिटीस पण आहे, तर त्याला किडनी पण फेल होऊ शकते आणि लिव्हर पण खराब होऊ शकतं. तर दोन्ही अवयव लवकर निकामी होतील, हे होतील. मग त्याच्या नक्कीच तुम्हाला जास्त काळजी घे घ्यायला पाहिजे.
तर आपण बघितलं की प्रमेह हा व्याधी हो झाल्यानंतर चिकित्सा करणं यापेक्षा तो होऊ नये म्हणून पथ्य किंवा आहार विहार जे आहे ते पाळणं खूप गरजेचं आहे. तर आणि आयुर्वेदाचं असं आव्हान आहे आजकाल मॉडर्न ह्याच्यामध्ये की तुम्ही जेवढ्या लवकरात लवकर आयुर्वेदाकडे याल प्रमेहाच्या रुग्णाने, तेवढं तुमच्यासाठी बेस्ट आहे, कारण we can cure your disease properly, completely. त्यामुळे सर धन्यवाद, आज खूप सुंदर पद्धतीने त्यांनी आपल्याला प्रमेहाबद्दल सांगितलं.
हो, नमस्कार.
धन्यवाद सर.